मेलेल्या माणसाची राख नदीत टाकू नका. दोन, झाडं लावा. आणि तीन, पांढऱ्या पेशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही. आता महिला मंडळाला तीन वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ, तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा. जपून वापरा पाणी. आता आहे का पाणी? आहे का? मग असंच आधी उताटल्यावानी करायचं. पाणी जपून वापरा. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे. वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ, घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाची घेऊन टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं, त्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना माडलं, दिवाणचं फाळगड निघेलच होतं आणि सोपं शेट वाकेलच होतं, काय होतं काय? महिला मंडळ, तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगू का? तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला? तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला? तुम्हाला काय आहे नाही. इकडे तरुण पोरं, पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा. दंगली करायची आणि मोर्चे काढायचे आणि टपरे पेटवायची दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय, 100% जनता सीसी कॅमेरे दे आता. अहो, जर कधी दंगलीमध्ये असं दिसला ना तू क्लिपमध्ये टपरी बिपरी पेटवताना, अशी खोटी होता ना तो. हा खुटा उपटन पण खोटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटेल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सत्तेचे आहेत. अहो, दंगली करू नका आता, दंगली नाही आता, मारामारी नाही. 10 लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता. बॉक्साला काय 15-20 मिनिटं लागत्या, पण ते पैसे खर्चाय तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आज गेलो नोटा का दावे लपतो घरी. महिला मंडळ, तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही, असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला 50% आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घर जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. काय मारायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये? एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. जरा माझा टेलपाना कमी करा. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुडा आणतोय. ओ, 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके 60,000ची, नवरदेव बाहेरा.
ठट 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 वाजून पहा ना, फट फट फट. अहो ते नवरदेव उड्या आणायचे, त्याला वाटलं शांतबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही? आता आहे का नाही? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय गरज आहे? एक मिनिटात या महाराष्ट्राला कळलं तो घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी 3 किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला 1000 रुपये मदत करा, 500 रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल. उगाच 475 नावं छापेतून उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा. कसे ते पैसे घालायचे माझडले म्हणे. पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेवा. ते वराड नालायक ताटली हातात घेतो, <laughs> भात फुटी. एकला भातच सापडा ना, ती ताटलीच घरी येऊन गेलो. मुर्द्या म्हणलं ताटली तर भेटली. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढे एकान धाका लावलं तर भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय चांगले गोल गुलाबजामुन होते, नाही टपाटप खायची म्हातारी माणसं. आता आता असं नाही राहिला. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेलं म्हातार. चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली जग खेळली एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी राजाला कळलं सुद्धा नाही, राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. काय कशातही पैसे घालायचे, कशातही पैसे घालायचे. अहो, पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो ना वार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटण्या नावळी तर मुंडके आम्ही. नाही कशातही पैसे घालायचे माझा. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायला जाऊ. गेला ना बामणाच्या गळ्यात. तो बामण म्हणला मी हाय तिलाच कटवला, त्याचं काय करायचं बा? कशातही पैसे घालायचे माझ्या. आता पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, काय कोणाला किडा आला ते पुढे केले पुढे. आता लोक पुढे फोडतीच नाही, एक तर वाईट केलं राहतात, डायरेक्ट फेकून आणते. जरा उशिरा फेकली. कशातही पैसे घालायचे माझं. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरीमधून येणार, गेट केला आता तो नवरदेव भाड्याच्या गाडी झाला. 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, ते आईला मिळत ना ती लिंबा खाली. तो आताच नाही नवला झालाय, नाही तर पहिले 35चाच होता. ते नवरदेव मागं ते खांब्यासाठी लटकेल 2-4 सांड.
त्या नवरी मागं मोकार मेकअप केलेले त्या पोरी ब्युटी पार्लर जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पोरीनं. पहिलं फिशिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर एअर सिटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. 21 दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि एअर सेटिंगमध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला सेप द्यायचा. कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडं कांद्याचा वाफा, इकडं लसणाचा वाफा, मध्ये डोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट वाट येऊ द्यायची, याला म्हणायचे देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरीने असं गेलं नवर तो गाडीवर पडला, पाहता काय माहिती. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला, त्याच्या पुढं तो बँडवाला, बहर फुल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहार फुल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके ते. अरे बाटलीची बुच टाका, बेवडं आहे ते. त्याला काय फुलं लागा त्या मरणाच्या क्वाटरी भितर. अरे आजच्या अभंगात नामदेवराय दुसरा नियम करतात काय?
हा हो चरणन सोडी सर्वथा. आ हो चरणन सोडी सर्वथा. चरणन सोडी सर्वथा.
ओ चरण सोडी सर्वथा.
टाळी वाजवा.
आन तुझी पंढरीनाथा. आन तुझी पंढरीनाथा. हो चरण सोडी सर्वथा. हो चरण सोडी सर्वथा.
टाळी वाजवा. पैसा जपून वापरा, जपून वापरा. लक्ष्मी आहे ती, लक्ष्मी आहे, जपून वापरा. लग्नांमध्ये आता चार गोष्टी त्या इतक्या बिंडोक आल्यात महाराज, चार गोष्टी. एक तो व्याही भेट कार्यक्रम आलाय, या ना यायला भेटायचं. आता ती याही एकमेकाचे कट्टर दुश्मन. त्या पोऱ्याने त्याचा चांगला पीस फापळल्यामुळे तो गडी बिघडेल होता. तो मला पोऱ्या सोडीन भाऊ, पण पोऱ्याचा बाप पिरगडीनच. आणि पोऱ्याची बापाची बाई फसू दिली, त्याला काही माहिती नव्हतं हिला पुढं. आता ते माईकवर बोलणारे भांबेलोच राहत्या. आता व्याही भेटतील, आले भाऊ याई. आता याय नाही यायला कसं भेटावं? विढाला विढाला. आता ए व्याय न व्यायला कसं भेटावं? शाल टाकवी फोटो पुरतं आणि निघून जावं. काय झालं? विढाला विढाला. जाऊ द्या ना, मी गेल्यावर हाणान गप्पा. विढाला विढाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. ज्ञानदेव महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. टाळी वाजवा.
व्याय भेट कार्यक्रमाला व्याय नाही यायला भेटायचं. आता व्याय नाही यायला कसं भेटावं? फोटो शाल टाकावी फोटो पुरतं आणि निघून जावं. हा पेलच होता, यांना अशी कवळी आणली यायला, जसं का असंच जावळी ते. अहो याही जाग्यावर मेला. आणि दुसरा एक बावळटपणा आलाय, तो सगळ्यांनी मिळून बंद केलाय, सगळ्यांनी मिळून बंद केला पाहिजे. तो ते बोर्ड आले रस्त्याला, फ्लॅक्स, ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. पाहत नाही हो तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही त्याच्यावर. एका कोपऱ्यात नवरदेवाचा फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आईबापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो, आणि त्याचे फोटो कशी माहिती का त्याच्यावर?